पुणेकरांचे मनापासनं मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी जो विश्वास व्यक्त केला आहे आणि एक चांगला विजय महायुतीला आज पुण्याच्या या जागेच्या संदर्भात मिळवून दिला.
अरे माऊली, खाली घे माऊली, बूम खाली घे रे बूम.
माझे सगळे पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय आठवले साहेब आणि सर्व महायुतीतील माझे सर्व सहकारी, घटक पक्षातील माझे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासनं मी आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी खूप मनापासनं काम केलं, पक्षानं मला संधी दिली आणि पुणेकरांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे. पुढच्या काळामध्ये तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी निश्चितपणे सगळे मिळून काम करणार आणि मला विश्वास आहे की जे आम्ही अगोदर बोललो होतो की देशातील सर्वोत्तम शहर करण्याचा पुण्याचा जो आमच्या पुण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही नक्की प्रयत्न यशस्वी करू. आणि मला आज पुन्हा पुणेकर जनतेला मनापासनं धन्यवाद द्यायचे आहेत, त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. आम्ही म्हणालो तशी निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढलो. पुणे हे सुसंस्कृत शहर आहे, पुणेकर हे सुसंस्कृत आणि विचारी मतदार आहेत आणि ते विकासाला, विचाराला मतदान करतात आणि तेच शेवटी खरं ठरलं. आणि म्हणून आम्हाला विशेष आनंद याचा होतो की खूप खालच्या पातळीवरती प्रचार झाला, व्यक्तिगत स्वरूपात प्रचार केला लोकांनी, पण पुणेकरांनी त्याला कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही आणि म्हणून मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो.